नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण जाणून घेणार आहोत कापूर खिशात ठेवण्याचे काय फायदे आहेत. तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक काळजीपूर्वक अवश्य पहा. त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हिंदू धर्मात अशा अनेक गोष्टींचा उपयोग पूजेत केला जातो ज्याचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व काही कमी नाही. कापूर देखील अशाच गोष्टींपैकी एक आहे. कापूर सामान्यतः घरामध्ये मंदिरात दिवे लावण्यासाठी वापरले जाते. वास्तूमध्येही कापूर खूप शुभ मानला जातो. कापूरमध्ये नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्याची शक्ती असल्याचेही म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रातही कापूरचे खूप महत्त्व सांगितले आहे. जरी लोक मंदिरातील वस्तूसोबत कापूर ठेवतात, परंतु तुम्ही जितके कापूर स्वतःजवळ ठेवता तितकी नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते. ज्योतिषशास्त्रात शुक्राचा संबंध स्त्रियांशी जोडला गेला आहे. स्त्रियांच्या सौंदर्याचे आणि आकर्षणाचे कारण शुक्र आहे. कुंडलीत शुक्राचा अनुकूल प्रभाव स्त्रियांचे जीवन सुखकर बनवू शकतो आणि विपरीत परिस्थिती असल्यास त्यांना अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागू शकते. कापूर हा सौंदर्याचा घटक आहे. त्वचेच्या आजारामुळे किंवा इतर कोणत्याही कारणामुळे तुम्ही तुमच्या दिसण्याबद्दल चिंतित असाल तर याचा अर्थ तुमच्या कुंडलीत शुक्र कमजोर स्थितीत आहे. अशा परिस्थितीत कापूर वापरण्याची गरज नाही. फक्त कापूर पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवावा लागेल. जर तुम्ही असे केले तर तुमच्या सौंदर्याशी संबंधित समस्या दूर होण्यास सुरुवात होईल, कारण शुक्राला सुगंधी वस्तू आवडतात आणि कापूर शुक्राचे प्रतिनिधित्व करतो. कमकुवत आणि आर्थिक स्थितीसाठी कापूर उपाय. तुमच्या कुंडलीत सर्पदोष, पितृदोष किंवा राहू केतू दोष असला तरी तुम्ही कापूर सोबत ठेवावा. कापूरचा एक छोटा तुकडा रुमालात बांधा आणि पर्स किंवा कपड्याच्या खिशात ठेवा. असे केल्याने या दोषांचा प्रभाव कमी होतो आणि तुमच्यावर काही आर्थिक संकट आले तर तेही दूर होते. शुक्र ग्रहाचा स्वामी शुक्राचार्य राक्षसांचा देव आहे. राक्षसांचा स्वभाव चंचल असतो. अशा स्थितीत हा ग्रहही नेहमी चंचल राहतो. अशा स्थितीत शुक्र ग्रहाला शांत ठेवण्यासाठी काही सुगंधी वस्तू वापरणे आवश्यक आहे. कापूरमध्ये सुगंधही असतो आणि तो खूप शुभ आहे. मन शांत आणि आनंदी राहते. कापूरचा थंड प्रभाव असतो. जर तुम्ही खिशात कापूर ठेवला तर तुमचे मन नेहमी शांत राहते. शांत चित्ताने केलेले प्रत्येक काम यशस्वी होते आणि यश मिळाले तर आनंदही प्राप्त होतो. म्हणून नेहमी आपल्या डाव्या खिशात कापूर ठेवा. जर तुमच्या